तीस जून दोन हजार पंचवीस सकाळपासून संध्याकाळपर्यंत वातावरणामध्ये काय बदल होणार आहे, कोणत्या ठिकाणी महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी ऊन कडक वारा ढगाळ वातावरणाचे संपूर्ण हवामान डिटेल्स ऐकण्यासाठी आता चॅनलवरचा हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि हवामानाचा अंदाज घ्या. नाशिक जिल्हा, या नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळपासून तीव्र वारा आणि पावसाचे अंदाज थोड्याफार प्रमाणात शावर म्हणजे गतिशील पाऊस या ठिकाणी पडू शकतो. धुळे जिल्हा सर्वसाधारणपणे ढगाळ आणि वाऱ्याचा दाब धुळे या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. नंतर जो काही नंदुरबार जिल्हा या ठिकाणी ढगाळ वातावरण, वाऱ्यांसह हलका पाऊस. तर जळगाव या ठिकाणी सकाळी हलका पाऊस, दुपारी वाऱ्यासह थोड्याफार प्रमाणात पर्जन्य आपल्याला जळगाव या ठिकाणी सुद्धा दिसणार आहे. जो काही पुढचा पुढचे जे जिल्हे आहेत पुणे विभागातील आहेत या ठिकाणी पुणे जिल्हा या ठिकाणी जो काही पुणेचा एरिया आहे या ठिकाणी आपण पाहू शकता, जो काही पुणेचा हा भाग आहे या ठिकाणी दररोज अंदाजे तासावर सकाळी ढगाळ वातावरण नऊ ते दहामध्ये हलका वारा, तर दुपारी चौदा पासून पाऊस होण्याची शक्यता आहे. नंतर जो काही सातारा जिल्हा आहे या ठिकाणी ढगा सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी दहा ते चौदा दरम्यान साताऱ्यात सलग पावसाचा अंदाज, शावर रेन, तापमान कमी दिवसात तेवीस डिग्री सत्तावीस डिग्रीपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. सांगली जो काही जिल्हा आहे या ठिकाणी आपण पाहू शकता, सांगली जिल्ह्यामध्ये सतत ढगाळ वातावरण बारा ते सोळा या दरम्यान दरम्यान काही वेळा पावसाची शक्यता असा अंदाज आहे. सोलापूर जो जिल्हा आहे या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये वातावरणामध्ये जो काही तुलनेने कमी ढगाळ बारा ते सोळा दरम्यान आंशिक सूर्यप्रकाश, काही क्लाउडचे मिश्रण या ठिकाणी सोलापूर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. नंतर जो काही कोल्हापूर जिल्हा आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सकाळपासून सलग पावसाचा अंदाज, रेन शॉवर दुपारपर्यंत सुरू राहणार. नंतर आपण पुढील काही जिल्हे पाहणार आहोत. जो काही छत्रपती संभाजीनगर एरियामधील जे काही जिल्हे आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जो काही छत्रपती संभाजीनगर हा एरिया आहे या ठिकाणी मात्र सकाळपासून ढगाळ वातावरण, दुपारी हलक्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. नंतर पुढील जिल्हा जो काही जालना आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण, जो काही जालना जिल्हा आहे या ठिकाणी सकाळपासून ढगाळ वातावरण, दुपारी आंशिक सूर्यप्रकाश, मात्र पावसाचा धोका या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळणार आहे. यानंतरचा बीड जो काही जिल्हा आहे या बीड जिल्ह्यामध्ये अर्ध ढगाळ वातावरण, संपूर्ण दिवसभर हलका हलक्या स्वरूपाचा आपल्याला पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. नंतर बीडच्या नंतर जो काही धाराशिव जिल्हा आहे या ठिकाणी सकाळपासून मध्यम ढगाळ वातावरण, दुपारी सलग ढग, सायंकाळी पाऊस पाच ते सहा वाजता संभाव्य परिस्थिती आपल्याला दिसणार आहे. याच्यानंतर जो काही पुढील कोकण विभाग आहे या ठिकाणी रायगड पहाटे ते रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जो काही हा एरिया आहे, ठाणे, पालघर या ठिकाणी सलग पावसाची शक्यता आपल्याला दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा अंदाज संपूर्ण कोकण विभागातील शेतकऱ्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत संपूर्ण ढगाळ वातावरण आणि पावसाची सलग पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. सकाळी ते दुपारपर्यंत खूप पाऊस पडणार, दुपारी मात्र मध्यम पाऊस पडणारा. फक्त जो काही रत्नागिरी जिल्हा या ठिकाणी तीव्र पावसाचा अंदाज हा दुपारी सुद्धा आहे. नंतर संध्याकाळी मात्र सगळीकडे वारा वारा ढगाळ वातावरण अशी स्थिती आपल्याला पुन्हा वर्षाची सुद्धा शक्यता आहे. अशी संध्याकाळ म्हणजे कोकण विभागामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभर पावसाची शक्यता आपल्याला वर्तवण्यात आलेली आहे. नंतर जो काही पुढील विभाग आहे या ठिकाणी आपण अमरावती विभागातील जिल्हे पाहणार आहोत. जो काही अमरावती हा आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अमरावती जिल्ह्यात सकाळपासून दिवसभर ढगाळ वातावरण राहील. तापमान सुमारे चोवीस डिग्री ते एकतीस डिग्रीपर्यंत, पावसाची शक्यता फार कमी आहे अमरावती जिल्हा. यानंतर तुम्ही पाहू शकता जो काही अकोला जिल्हा आहे, अकोला जिल्ह्यामध्ये आंशिक ढगाळ वातावरण, दुपारी काही क्षणासाठी सूर्यप्रकाश या ठिकाणी दिसू शकतो. पुढील जो जिल्हा आहे वाशिम, वाशिम जो जिल्हा आहे या ठिकाणी दुपारी तेरा ते पंधरा हलका ते मध्यम स्वरूपाचा आपल्याला वाशिम या ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. यानंतर आपण पाहणार आहोत जो काही पुढील जिल्हे आहेत, नागपूर विभागातील नागपूर या ठिकाणी सकाळपासून ढगाळ वातावरण, मान्सूनचा प्रभाव या ठिकाणी आपल्याला थोड्याफार प्रमाणात वा तापमान स्थिर झालेले आपल्याला दिसणार आहे. या ठिकाणी तीस जून रोजी नागपूरमध्ये थोड्याफार प्रमाणात रेन एक पॉईंट सहा मिलीमीटरपर्यंत पाऊस अपेक्षित आहे. म्हणजे फक्त थोड्याफार प्रमाणात आपल्याला पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. नंतर जो काही भंडारा हा जिल्हा आहे या ठिकाणी पाऊस संध्याकाळपासून ढगाळ वातावरण, क्लाउडी चान्सेस ऑफ शावर, वारा सात या ठिकाणी अशा प्रकारचा अंदाज आहे. या ठिकाणी शावर प्रकारचा पाऊस पडू शकतो. गोंदिया जिल्ह्यामध्ये या ठिकाणी भंडारा प्रमाणे जो काही सरासरी त्याच्याच तुलनेत आप या ठिकाणी सुद्धा जो काही ढगाळ वातावरण हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. वर्धा या ठिकाणी मात्र आपल्याला जुलैच्या सुरुवातीला मान्सून जवळ आल्याने ढगाळ वातावरण, हलका पाऊस शक्य या ठिकाणी दिसणार आहे. चंद्रपूर या ठिकाणी जूनच्या शेवट मान्सूनचा प्रारंभ, ढगाळ वातावरण व मध्यम प्रकारची वर्षा सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. नंतर पुढील जो जे काही गडचिरोली जिल्हा आहे या ठिकाणी सुद्धा अशीच आपल्याला परिस्थिती पाहायला मिळत आहे. ढगाळ वातावरण आणि जो काही थोड्याफार प्रमाणात हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार. अशा प्रकारचा हवामान अंदाज आपण लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.